घोडबंदर येथील पातलीपाडा पुलाजवळ सकाळी तेल वाहून नेणारा टँकर उलटला. या अपघातामुळे घोडबंदर मार्गावर पातलीपाडा ते मानपाडापर्यंत वाहतूक कोंडी झाली. टँकरला रस्त्याच्या बाजूला करण्यात आलं असलं तरी रस्त्यावर तेल सांडल्यानं कोंडीत वाढ होते. कोल्हापूर इथून गुजरात येथील वापीच्या दिशेनं वंगण तेलाचा टँकर वाहतूक करत होता. टँकरमध्ये 27.829 लिटर वंगण तेल होतं. हा टँकर गुरुवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ आला असता टँकर चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि टँकर उलटला. त्यामुळे टँकरमधील तेल रस्त्यावर पसरलं. या घटनेची माहिती ठाणे पालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर पथकं घटनास्थळी दाखल झाली. टँकरला हायड्रा यंत्राच्या साह्यानं रस्त्याच्या बाजूला करण्यात आलं, परंतु तेल सांडल्यानं मार्गावर पातलीपाडा ते मानपाडापर्यंत वाहतूक कोंडी झाली. कोंडीचा परिणाम बोरिवली, कासारवडवली तसंच घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या चालकांना सहन करावा लागतोय.